हॅलो नमस्कार सर आ, नमस्कार बोला सर आज आहे तेवीस जून आणि बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण तुम्ही सांगितल्याप्रमाणे झालेलं आहे तर सर आता पुढील कंडिशन कशी राहणार आज दुपारनंतर म्हणजे आता काय होईल ढगाळ वातावरण आता दुपार ऊन पडेल बघा बारा दोनच्या दरम्यान हां कडक ऊन पडल्याच्या नंतर मग काय होईल ती, तीन साडेतीनच्या दरम्यान म्हणजे वातावरण तयार होईल साडेतीन तीनच्या दरम्यान हो आणि मग त्याच्यानंतर मग वाशिम जिल्हा अकोला जिल्हा अमरावती जिल्हा इकडं हिंगोली जिल्हा यवतमाळ पुसद इकडं बुलढाणा जिल्हा परभणी जिल्ह्यामध्ये काही भागात जालना जळगाव जिल्हा संभाजीनगर नाशिक ह्या भागामध्ये पावसाचं वातावरण तयार होईल या भागामध्ये पावसाचं वातावरण तयार आणि सर इतर भागामध्ये मग त्याच्यानंतर लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी धाराशिव मग उद्याच्या मग चोवीस पासून मग त्याची व्याप्ती वाढणार आहे मग सर आता चोवीस तारखेला कोण कोणत्या भागामध्ये राहण्याची शक्यता जास्त करून चोवीस तारखेला सगळ्या जिल्ह्यांमध्ये बऱ्याच जवळपास पन्नास पन्नास टक्के भागात पाऊस पडल पडल होता सर कोणकोणते जिल्ह्यात राहणार तरी कसं शेतकऱ्यांना मग त्याचा अंदाज चोवीस तारखेला मग सुरुवातीला सांगतो हो यवतमाळपूर घेऊन यवतमाळ नांदेड परभणी लाव बीड त्याच्यानंतर नगर जिल्हा संभाजीनगर जळगाव जिल्हा बुलढाणा जिल्हा जालना जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर त्याच्यानंतर अलीकडं हिंगोली वाशिम अकोला अकोला भंडारा वर्धा नागपूर यवतमाळ सगळीकडे त्याला सगळ्या भागामध्ये जवळ पन्नास टक्के पाऊस पड जिल्ह्यामध्ये आणि सर नाही पडणार पण पाऊस येणार म्हणजे उद्या त्याला हजेरी लावणार म्हणजे काय म्हणणार जेणे जेणे पिकांना पेलेलं त्यांना जीवदान भेटणार हो हो समजा काही भाग सोडणार त्याच्यामधून म्हणजे भाग बदलत पाऊस राहणार पण जोरदार राहणार पुन्हा उद्या म्हणजे पंचवीस पर्यंत येईना सव्वीस पर्यंत असाच होईल भाग बदलत आणि सव्वीसला वार बंद होईल सत्तावीसला परत चेंजेस होणार वारं बंद नंतर काय होते पुन्हा गर्मी वाढणार पुन्हा सत्तावीस ते दोन जुलैच्या दरम्यान पुन्हा चांगला पाऊस पडणार राज्यात हो का सर आता बरेचशा शेतकऱ्यांना हे चिंता होती की धरणं कधी भरणार समजा जायकडे धरण सांगतो जायकडी धरण मी म्हटलं आता हे पाऊस सुरू झाला बघा पाऊस का पडणं काय आम्ही जे सांगतो तुम्हाला सांगतो आम्ही जे पाऊस सांगतो मित्रच आम्ही आम्ही जे पाऊस सांगतो ते पाऊस कपडे नक्की आम्ही फक्त सांगताना तुम्हाला सांगतो भाग बदलत सांगायला असं सर्व दूरचं सांगितलंच नाही फक्त उन्हाळ्यामधला सर्वदूर सा सांगितलेला आहे भाग बदलत पडणार आहे तुम्ही तुमचं निवेदन करा त्या अंदाजात तुम्हाला एक सांगतो की जायकडे धरून आता ना जवळ तेरा हजार क्युसेक्स आज सुद्धा पाऊस चालू पाणी चालू झालंय पस्तीस टक्के वालय आमचं दूध नृत साठ्याच होत हो बरोबर आहे मृत साठ्यात मधलं काय झालं कम्प्लीट पस्तीस टक्के झालं इतकं पाऊस झाला आम्हाला बरोबर आहे हो आता काय व्हायला सर आता जे तुम्ही अंदाज देता त्याचे बाकीचे युट्युबर्स काय करायले मागचे जे अंदाज आहेत ते त्याच्यामध्ये ऍड करून ते सांगायला म्हणजे मध्ये काय कसं आहे जर युट्यूब वालेला स्ट्राईक येते पण वाटते कसं आपल्यामुळे त्यांचा फायदा व्हायलाय बरोबर आहे मी कोणाला स्ट्राईक ना देत नाही काही दे नाही मग दुसरं माझ्या माझं मला कितीतरी तरी हे आपल्याला तिथे पैसे कमवायचे हेच नाही उद्देशत नाही माझं तुम्हाला कशामुळे आयडिओ देत असतो माझ्याकडून तुमच्याकडे संधी जाऊन तुमच्याकडून शेतकऱ्याला जाऊ फायदा बरोबर आहे मला तुम्हाला ही रेकॉर्डिंग मला माझी मला करून पाठवता येत नाही बरोबर आहे मी पाठितो का नाही कारण की याच्यामध्ये तुमचं जीवन चांगलं तुमचं हो माझं म्हणजे सगळ्यांना फायदा झाला पाहिजे असं बरोबर आहे आता बरेचसे युट्युबर्सने त्याला समजायला पाहिजे की ताजी रिकॉर्डिंग द्यायला पाहिजे आपण कशा रिकॉर्डिंग त्यांना तुम्ही टाकू नका हां आता तुम्हाला माहितच आहे की मी ताजी रिकॉर्डिंग देतो तुमची रिकॉर्डिंग घेतल्याशिवाय माझ्या चॅनलवरती अंदाज टाकत बी नाही हो ना शेतकऱ्यांनी कसं ताजे अपडेट पाहिला पाहिजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि त्याच्यामुळे मी काय करेल माझं इन्स्टाचे चॅनल एक अंदाज देत असतो तेच चॅनल माझ्या युट्यूब च्या चॅनल बरोबर आहे सर आणि मी डेट सांगत असतो प्रत्येकाच्या डेट डेट सांगतो पण ते वाले याच्यापेक्षा हुशार आहेत बरोबर असे डेट बी घालू शकतेस बरोबर आहे तर सर आता दोन हजार पंचवीस ची कंडिशन कशी राहणार समजा यापूर्वी तुम्ही सांगितलं खूप पाऊस चांगला राहणार आहे चांगला राहणार आहे का हो हो का तर ओके ओके धन्यवाद सर तुम्ही शेतकऱ्यान एक महत्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल हो